नमस्कार. आज आपण काही निवडक बातम्यांवर नजर टाकणार आहोत. म्हणजे यात स्थानिक घडामोडी आहेत, थोडं राजकारण आहे, काही सामाजिक उपक्रम आणि अगदी व्यावसायिक जगतातल्या बातम्या पण आहेत.
हो, आणि या सगळ्या बातम्यांमधून ना आजूबाजूला काय काय सुरू आहे याचं एक छान चित्र मिळतं. चला तर मग बघूया काय काय आहे आज.
सुरुवात करूया पुण्याच्या जवळच्या एका महत्त्वाच्या घडामोडीने. हिंजवडी I T park आपल्याला माहीतच आहे. तर हिंजवडीचा पिंपरी चिंचवड महापालिकेत समावेश व्हावा म्हणून एक ऑनलाईन मोहीम सुरू आहे.
अच्छा.
आणि आता त्याला आमदार शंकर जगताप यांचाही पाठिंबा मिळालाय. म्हणजे मागणीला राजकीय वजन आलंय असं म्हणायला हरकत नाही.
हो, आणि हे महत्वाचं आहे बरं का, कारण राजकीय पाठिंबा मिळाला की प्रशासकीय हालचालींना वेग येऊ शकतो. अर्थात यात अनेक गोष्टी तपासाव्या लागतील, म्हणजे पायाभूत सुविधा, कर रचना, तिथल्या लोकांचा काय म्हणणं आहे.
बरोबर. केवळ प्रशासकीय सोय बघून चालणार नाही, नागरिकांचा विचार महत्वाचा.
अगदी. स्थानिक विकासावर याचा मोठा परिणाम होऊ शकतो.
आता जरा राष्ट्रीय पातळीवरच्या एका बातमीकडे वळूया. देशात आणीबाणी लागू झाली होती, त्याला आता पन्नास वर्ष पूर्ण झाली आहेत.
हम्म, मोठा टप्पा आहे हा.
याच निमित्ताने भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत रविशंकर प्रसाद, त्यांनी काँग्रेसला एक प्रश्न विचारलाय. म्हणजे सूत्रानुसार त्यांचा सवाल आहे की आणीबाणीत संविधानाचा गळा घोटल्याबद्दल काँग्रेस माफी मागणार का?
आता आपण इथे फक्त बातमी काय आहे हे सांगतोय.
हो, नाही, ते बरोबर आहे. पण इथे मुद्दा असा आहे की इतिहास म्हणजे भूतकाळातल्या घटना वर्तमानातल्या राजकारणात कशा वापरल्या जातात. अशा वर्धापन दिनांनिमित्त जुने मुद्दे उकरून काढले जातात अनेकदा.
म्हणजे त्याचा वापर होतोच राजकारणात.
होतोच, राजकीय भूमिका मांडण्यासाठी किंवा कधीकधी विरोधकांना अडचणीत आणण्यासाठी. इतिहासाचं राजकारण हे सुरूच असतं.
बरोबर.
आता एका सकारात्मक बातमीकडे येऊया. आषाढी वारी जवळ येते.
हो, लाखो वारकरी पंढरपूरकडे निघतायत.
तर त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी पुणे महानगरपालिकेने एक खूप चांगला उपक्रम हाती घेतलाय. शहरात आठ ठिकाणी वारकऱ्यांसाठी मोफत वैद्यकीय केंद्र उभारली आहेत. तपासणी आणि उपचार दोन्ही मोफत.
अरे वा, हे खरंच खूप महत्वाचं आणि कौतुकास्पद आहे. एवढ्या मोठ्या संख्येने लोक एकत्र येतात तेव्हा आरोग्य सुविधांचं महत्त्व खूप वाढतं. प्रशासनाची ही जबाबदारी आणि सामाजिक बांधिलकी यातून दिसते.
हो ना, हजारो वारकऱ्यांची सोय होईल यामुळे.
नक्कीच.
आणखी एक सामाजिक उपक्रम, पण तो कॉर्पोरेट जगातला. मुंबईत गोदरेज समूहानं प्राईड ॲट गोदरेज दोन हजार पंचवीस साजरा केला.
अच्छा, प्राईड मंथच्या निमित्ताने असेल?
हो, यात त्यांनी L G B T Q I plus समुदायासाठी काही कार्यक्रम केले. म्हणजे झुमकेवाली नावाचं एक नाटक होतं आणि क्वीर बाजार पण भरवला होता.
हा बाजार म्हणजे या समुदायातल्या उद्योजकांनी बनवलेल्या वस्तूंचे स्टॉल्स.
हे छान आहे. म्हणजे कॉर्पोरेट कंपन्या जेव्हा असं सामाजिक समावेशकतेसाठी पुढाकार घेतात ना, तेव्हा त्याचा परिणाम मोठा असतो. हे फक्त एक दिवसाचं सेलिब्रेशन न राहता कंपनीच्या आत आणि बाहेरही एक सकारात्मक संदेश जातो.
म्हणजे केवळ प्रतिकात्मक नाही म्हणायचं.
नाही, अजिबात नाही. यातून त्या समुदायाला पाठिंबा मिळतोच, पण समाजातही जागरूकता वाढते आणि महत्वाचं म्हणजे कामाच्या ठिकाणी एक सुरक्षित, इन्क्लुझिव्ह वातावरण तयार व्हायला मदत होते. ते जास्त महत्वाचं आहे खरं तर.
हां, हे खरं आहे. या मोठ्या बातम्यांशिवाय दोन छोट्या पण महत्त्वाच्या नोंदी आहेत.
हं.
एक म्हणजे पुणे शहर गुन्हे शाखेने कारवाई करत बारा किलो गांजा जप्त केलाय.
हं. बापरे, मोठी कारवाई म्हणायला हवी.
हो, एकाला अटक पण केली आहे. कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने ही महत्त्वाची बातमी.
नक्कीच, शहरांमध्ये अशा गोष्टींवर लक्ष ठेवणं गरजेचं आहे.
आणि दुसरी बातमी आहे व्यवसायाच्या जगातली. वोको फूड कंपनी म्हणून आहे, त्यांनी मिमीज आईस्क्रीम्स हा ब्रँड विकत घेतलाय, म्हणजे त्यांचं अधिग्रहण केलंय.
हं. हं. ओके, म्हणजे ते आता डेझर्ट मार्केटमध्ये विस्तार करतायत.
बरोबर. कदाचित आपल्याला आता नवीन प्रकारचे आईस्क्रीम्स आणि डेझर्ट्स चाखायला मिळतील त्यांच्याकडून.
हो, बाजारात नेहमीच अशी उलथापालथ सुरू असते. कंपन्यांचा विस्तार म्हणजे ग्राहकांसाठी नवीन पर्याय आणि उद्योगासाठी नवीन स्पर्धा.
तर आज आपण बघा किती वेगवेगळ्या विषयांना स्पर्श केला, म्हणजे हिंजवडीच्या समावेशाची स्थानिक मागणी, आणीबाणीच्या निमित्ताने आलेला राजकीय प्रश्न, वारीसाठीची सामाजिक सेवा, कॉर्पोरेट जगातली समावेशकता.
अगदी, गुन्हेगारी आणि व्यावसायिक घडामोडींपर्यंत या सगळ्या गोष्टी वरवर वेगळ्या वाटल्या तरी आपल्या आजूबाजूच्या समाजाचे, अर्थव्यवस्थेचे, प्रशासनाचे पैलू आहेत.
आणि हे सगळं एकमेकांशी जोडलेलं आहे कुठेतरी.
नक्कीच, त्याचा एकत्रित परिणाम आपल्या सगळ्यांच्या आयुष्यावर होत असतो.
आणि म्हणूनच जाता जाता एक विचार मनात येतो की या सगळ्या घटना, स्थानिक राजकारण, राष्ट्रीय मुद्दे, सामाजिक सेवा, कॉर्पोरेट भूमिका, अगदी बाजारातले बदल, या सगळ्यांचा एकमेकांवर नकळतपणे कसा प्रभाव पडत असेल आणि या सगळ्याचा मिळून आपल्या शहरावर, समाजावर एकूण काय परिणाम होत असेल याचा विचार करायला हवा.